डाळ, तांदूळ, दही कशाचाही वापर न करता अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये कढीपत्त्याचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. कढीपत्ता जेवणाच्या फोडणीमध्ये आपण सगळेच वापरतो, पण कढीपत्त्याचे हवे तसे फायदे आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळेच अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक कढीपत्त्याचा डोसा कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या डोस्याचा रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गडद हिरवा आला आहे. जेवढा डोस्याला रंग सुरेख आला आहे तेवढाच हा डोसा खायला देखील चविष्ट लागतो. या कढीपत्त्याच्या डोस्यासोबत खाण्यासाठी झटपट आणि चविष्ट अशी नारळाची फोडणीवाली चटणी कशी बनवायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया आरोग्यवर्धक कढीपत्त्याचा डोसा कसा बनवायचा. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं, तांदळाचं पीठ, बारीक किंवा जाड रवा, बेसन, मीठ आणि पाणी घालून मिश्रण चांगलं गुळगुळीत वाटून घ्यायचं. ओल्या नारळाची झटपट चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये ओलं खोबरं, हिरवी मिरची, भाजकी चणा डाळ, आलं लसूण, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. फोडणी देण्यासाठी एक चमचा कडकडीत तेलामध्ये मोहरी, सुकी लाल मिरची, कढीपत्त्याची पानं आणि हिंग घालून फोडणी चांगली परतून ह्या चटणीवर ओतून घ्यायची. डोस्याच्या मिश्रणामध्ये चिमूटभर हिंग, खाण्याचा सोडा घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. डोसे बनवण्यासाठी डोसा तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यावर पाणी शिंपडून ते पुसून घ्यायचं आणि तव्याच्या मध्यभागी 1 ते 2 पळी डोस्याचं मिश्रण घालून जितका मोठा आणि पातळ डोसा करता येईल तितका पसरवून घ्यायचा. वरचं मिश्रण कोरडं झालं की आवडीनुसार तेल, बटर किंवा साजूक तूप सोडायचं आणि डोस्याच्या कडा सुटेपर्यंत डोसा शेकून घ्यायचा. इथे आपला कुरकुरीत डोसा तयार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. प्रेशिताज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच recipe ची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक छोटासा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर कृती आणि साहित्य पाहू शकता. धन्यवाद.